नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, शास्त्रानुसार सौभाग्यवतीने हळदी कुंकू का साजरे करावे व ते कसे साजरे करावे, त्याचबरोबर वाणाचे महत्त्व काय, सौभाग्य वाढण्यासाठी वाणाच्या याच वस्तू तुम्ही निवडल्या पाहिजेत, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. जानेवारी महिन्यातील पहिलाच सण म्हणजे makarsankrant होय. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर अन्य राज्यामध्ये सुद्धा हा सण खूप उत्साहाने साजरा केला जातो, पण वेगवेगळ्या रीतिरिवाजानुसार आपण हा सण तीन दिवस साजरा करतो. पहिला दिवस भोगी, दुसरा संक्रांत व तिसरा म्हणजे किंक्रांत. या दिवशी सुवासीन महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवतात. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. प्रत्येक महिला आपल्या घरामध्ये सुवासीन स्त्रियांना बोलावून विधिवत हळदी कुंकू देऊन वाण दिले जाते. सुवासीन स्त्रिया एकमेकांना हळदी कुंकू लावणे म्हणजे समोरच्या स्त्रीला आदिशक्ती पार्वतीचे रूप समजून देवीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. सुवासीन स्त्रिया एकमेकींना वाण देणे म्हणजे एकमेकासोबत आनंद साजरा करणे होय. यामुळे आपण घरी आलेल्या सुवासीन स्त्रीच्या रूपात साक्षात आदिशक्तीचीच पूजा करतो. म्हणजे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींना जागृत व श्रद्धापूर्वक हळदी कुंकू लावणाऱ्या स्त्रीला सौभाग्याची प्राप्ती होते. हळदी कुंकाच्या माध्यमातून स्त्री एक प्रकारे दुसऱ्या स्त्रीतील देवत्वाची पंचोपचारातून पूजा करीत असते व वाण देणे या विधीतून स्त्रीच्या सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते. तर मैत्रिणींनो, हळदी कुंकू लावणे म्हणजे दुसऱ्या जीवातील श्री दुर्गाची अप्रकट शक्ती जागृत करणे आणि तिला भक्तिभावाने आवाहन करून तिची कृपादृष्टी संपादन करणे होय. हळदी कुंकू व वाण देण्यासोबतच सुवासीन स्त्रीची बोरांनी ओटी भरावी. त्याच प्रकारे सुवासिनींना अत्तर पण लावले जाते. अत्तर लावण्यामागचे कारण म्हणजे अत्तराच्या गंधामुळे शक्तिरूपी स्त्रीला प्रसन्न वाटावे, मन प्रफुल्लित व्हावे, यासाठी स्त्रियांनी सुवासीन स्त्रीला अत्तर लावणे गरजेचे आहे. सुवासीन स्त्रीची ओटी भरणे म्हणजे दुर्गा देवीचे ब्रह्मांडात कार्यरत असणाऱ्या इच्छाशक्तीला आवाहन करणे होय. तर मैत्रिणींनो, वाण निवडताना नेहमी उपयोगात येणारी वस्तूच निवडावी, पण ती वस्तू सौभाग्याशी संबंधित असली पाहिजे. स्त्रीच्या सोहळा शिंगारामधील एखादी वस्तू तुम्ही वाण म्हणून निवडू शकता. यामुळे आपल्या सौभाग्यात वाढ होते. त्यासाठी विनंती आहे की सौभाग्याचे प्रतीक असलेलीच वस्तू तुम्ही निवडावी. मकर संक्रांतीच्या काळात सूर्याच्या मकर संक्रमणाचे दैवतीकरण केले आहे. या काळात सुवासीन स्त्रीने हळदी कुंकू व वाण देण्याचे महत्त्व खूप आहे. सौभाग्याच्या वस्तू वाण म्हणून देणे हे खूप शुभ मानले जाते, कारण एका सुवासीन स्त्रीसाठी आपल्या पतीपेक्षा सौभाग्यापेक्षा कुठलीच गोष्ट जास्त महत्त्वाची नसते. आपल्या सौभाग्याची उत्तरोत्तर उन्नती व्हावी म्हणून सौभाग्य अलंकाराचीच निवड करावी. तर मैत्रिणींनो, हळदी कुंकू लावल्यानंतर तिळगुळ देऊन नमस्कार केला जातो. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा आधार घेऊनच वाण दिले पाहिजे. पूजाविधी व मंगल संस्कारात कुंकाबरोबर हळदीचेही तेवढेच महत्त्व आहे. हळद व कुंकू हे सौभाग्याची वस्तू मानली जाते. हिंदू समाजातील सौभाग्यवती स्त्रिया आपल्या कुंकवाला खूप मान देतात, कारण ते त्यांचे सौभाग्याचे लेणे आहे. आजची स्त्री कितीही मॉडर्न असली तरी मंगलप्रसंगी सणवाराच्या दिवशी कपाळी कुंकू लावायला विसरत नाही. हळदी कुंकवाचे महत्त्व सुवासीन स्त्रीसाठी अनन्यसाधारण आहे. कुठल्याही स्त्रीला बघा, कुंकू लावते म्हटल्यानंतर कितीही घाई गडबड असो ती कुंकवासाठी थांबतेच. आजच्या विज्ञानाच्या प्रगत युगातही भारतात कुंकू लावण्याची पद्धत अद्यापही निरंतर चालूच आहे. समाजातील सर्व स्त्रिया हळदी कुंकाचा समारंभ करण्याची पद्धत आज तागायत सुरू आहे. तर मकर संक्रांती हा सण जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगानुसार पौष महिन्यात येतो. हा सण भारतात राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. तर मंडळी, असेच सण उत्सव मुहूर्त यांची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या घंटीला ऑल करा. त्यामुळे मी टाकलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.